शेतकरी बंधू नमस्कार. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आलो असता इथल्या गांडूळ खत प्रकल्पाला आपण त्या ठिकाणी भेट दिली आणि सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं याचं नियोजन जे आहे त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि उद्याचं भविष्य म्हणा किंवा काळाची गरज म्हणा, आपल्याला गांडूळ खत प्रकल्प प्रत्येक शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे. आणि म्हणून आज आपण सविस्तर माहिती म्हणजे गांडूळ खत कशा पद्धतीनं आपण तयार करू शकतो सुरुवातपासून ते शेवटपर्यंत सविस्तर माहिती आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या शेतकरी बांधवांना सोप्या भाषेमध्ये आणि सरळ भाषेमध्ये गांडूळ खत प्रकल्प कशा पद्धतीनं शेतकरी घरच्या घरी तयार करू शकतात आणि आपल्या शेतामध्ये त्याचा वापर करू शकतात.
आज आपण बघणार आहोत गांडूळ खत निर्मिती कशी करायची. तर सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे की गांडूळ खताचं एक स्तर रचना केलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आपण काय केलेलं आहे की आपला जो काडी कचरा असते तो काडी कचरा आपण खाली टाकलेला आहे, त्याच्यावरती शेण आणि मातीचा एक थर केलेला आहे, त्याच्यावरती पुन्हा एकदा काडी कचरा असा टाकलेला आहे आणि डबल शेण आणि मातीचा थर, असे थरावर थर आपण घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण आपल्या शेतामधले जो काही काडी कचरा आहे तो काडी कचरा याच्यामध्ये आपण वापरलेला आहे. ते थर पूर्ण झाल्यानंतर त्याला आपण इथं बघाल की आपण त्याला पूर्ण शेण आणि मातीचा काला केलेला आहे आणि त्या काल्याने हे पूर्ण असं आपण हे लिपून घेतलेलं आहे. हे लिपल्यानंतर आपण याला जवळपास दिवसात दोन किंवा तीन दिवसातून एकदा याला आपण पाणी देत आहोत की याच्यामध्ये थंडावा कायम रा-, राहणार आणि कुजण्याची जी क्षमता आहे त्याची चालू राहणार. जर आपल्याला कुजण्याची क्षमता अजून वाढवायची असेल तर आपण वेस्ट डिकम्पोजर जे येते ते पण यूज करू शकतो. आणि जे आपण याच्यामध्ये मातीचा थर लावलेला आहे तर माती पण हे कुजवण्याचं काम करते. एक आपण डिकम्पोजर म्हणून मातीचा पण यूज इथं फ्रीमध्ये करू शकतो. तर हे संपूर्ण प्रक्रिया आपण जवळपास दोन ते अडीच महिने करणार आहोत, जेणेकरून जो आपण हा थर लावलेला आहे ना, तर हा थर, या थराची सुरुवातीला जे काही हाईट आहे त्याची हाईट जिथपर्यंत अर्धी होत नाही तिथपर्यंत आपला हा बेड जो आहे तो कंप्लीट कुजलेला नसतो. जेव्हा याची हाईट अर्धी होईल किंवा दोन ते अडीच महिने होतील किंवा याच्यामध्ये हात घातला असता याच्यामध्ये आपल्याला असा थंडावा लागेल, म्हणजे हा बेड आपला पूर्ण कुजलेला आहे. हा कुजलेल्या नंतरचा जो बेड आहे हा बेड आपण शिफ्ट करत असतो ह्या अशा प्रकारच्या ज्या काही आपल्या सिमेंटच्या टाक्या असतात, या सिमेंटच्या टाक्यामध्ये किंवा किंवा मार्केटमध्ये जे तुम्ही म्हणता मार्केटमध्ये प्लॅस्टिकचे बेड भेटतात त्या बेडमध्ये पण आपण शिफ्ट करू शकतो.
किंवा प्लास्टिकमध्ये
किंवा आपल्याकडे टाक्याही नसतील किंवा बेडही नसेल तर आपल्या जर शेतामध्ये एखादं जुनं पडकं जर एखादं कोटं असेल जेणेकरून त्याचा जो फ्लोअर आहे खालचा तो फक्त चांगला असला पाहिजे. त्या फ्लोअरवर चारी बाजूंनी पूर्ण असे विट्याचं असं हे करून घ्यायचं, हे सिंगल सिंगल विटीचं चौकोन करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे मटेरियल सगळं सोडून द्यायचं.
टाकून द्यायचं.
हे मटेरियल सोडल्यानंतर याच्यामध्ये आपण गांडूळ शिफ्ट करतो, जे की गांडूळ कल्चर येते ते आपण शिफ्ट करतो. ते शिफ्ट केल्यानंतर त्याच्यावरती पाणी मारायचं आणि त्याच्यावरती जे आपले बोंद्री असतात म्हणजे आपले जे सुतळीचे जे बॅग येतात, जुने ज्या बॅग असतात खराब झालेल्या नेट किंवा ते बुंदरीचे ते कापून त्यावर टाकून द्यायचं.
हा, गोंधळ किंवा नेट टाकू शकतो. हम्म.
ते याच्याकरिता की त्याला जे गांडूळ आहेत, एक पक्षी हे गांडूळ खातात, तर पक्ष्यांनी हे गांडूळ खाल्ले नाही पाहिजेत, याकरिता आपण ते टाकून देतो.
हम्म.
आणि जे आपण पाणी मारतो तर पाण्याचा जो थंडावा आहे तो थंडावा तिथं कायम टिकून राहतो.
हम्म.
हे करत असताना त्याच्यामध्ये जर आपण ताक आणि बेसन याची अशी पतली कढी करून जर सोडली तर गांडुळाची जी प्रजनन क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीने होते.
हम्म. हम्म. अच्छा.
हे तुम्हाला महिन्यातून एक किंवा दोन वेळ केलं तरी चालते आणि तुमचं दोन ते अडीच महिन्यानंतर तुमचं चांगल्या क्वालिटीचं गांडूळ खत तयार होते.
बरं. हम्म.
तर
तर सर, हे पूर्ण प्रक्रिया केल्यानंतर खत कशा पद्धतीने तयार होते ते आम्हाला दाखवा.
हे जे आपली पूर्ण कंप्लीट प्रक्रिया झाल्यानंतर जी आपली चाळणी असते, तर आपल्याकडे चाळणी नसेल तर आपली जी रेतीगाळाची चाळणी असते बारीकवाली, ते पण आपण यूज करू शकतो.
अच्छा. हां.
त्यामधून हे गाळल्यानंतर हे अशा प्रकारचं गांडूळ खत हे तयार होते. पूर्ण
म्हणजे पूर्ण चहा किंवा गांडूळ खत ओळखू येत नाही आपल्याला, एवढं पूर्ण बारीक झालेलं आहे.
पूर्ण चहापत्तीसारखंच गांडूळ खत आहे हे. पूर्ण तुम्ही असे पूर्ण पॅक केलं आणि सोडलं तरी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कंटेंट तुम्हाला दिसत नाही.
हां. अच्छा अच्छा. म्हणजे हे खासियत आहे प्युअर गांडूळ खताची.
प्युअर गांडूळ खताची
तर सर, अशा पद्धतीनं आपले शेतकरी बांधव सर्व भाषेमध्ये गांडूळ खत निर्मिती करू शकतात.
निर्मिती आपण करू शकतो.
आणि हे पण बेट आपल्या गांडूळ खताचेच आहे.
हे पण गांडूळ खताचे बेट आहेत, हे आपण लहान पद्धतीने केलेले आहेत, जेणेकरून हे एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवण्याकरिता तुम्ही या पद्धतीचे करू शकता.
हां. बरं.
हे मोठी पद्धत आहे, या पद्धतीचे करू शकता किंवा प्लॅस्टिकचे आपले जे बेड येतात त्या बेड त्या पद्धतीने करू शकता किंवा सगळ्यात सोपी आपण खाली विटा रचून पण करू शकता.
हां. तर सर, आपल्या भागातील जे शेतकरी आहेत त्यांना जर समजा हे गांडूळ खत लागलं तर याची विक्री आपलं विद्यापीठ करते का?
हो, याची विक्री विद्यापीठ करते. हे पंधरा रुपये किलोने आम्ही विकतो बाहेर शेतकऱ्यांना जर लागलं तर.
हां. आणि आपलं वर्मी वॉश
व्हर्मी वॉश आपण पन्नास रुपये लिटरने विकतो लिटर.
पन्नास रुपये लिटर. आणि सर, गांडूळ कल्चर आपल्याकडे उपलब्ध आहे का?
गांडूळ कल्चर जर लागलं तर आपल्याकडे गांडूळ गांडूळ कल्चर हे पाचशे रुपये किलोनी आपण विकतो.
हां.
तर त्याकरिता सुरुवातीला शेतकऱ्यांना नाव नोंदणी करून द्यावी लागते आणि नाव नोंदणी करून दिल्यानंतर जसा तुमचा नंबर येईल त्या पद्धतीने तुम्हाला गांडूळ कल्चर अवेलेबल.
अच्छा. हम्म. तर सर, गांडूळची कुठली व्हेरायटी आपल्याकडे विद्यापीठामध्ये?
ॲसिना फेटिडा
एसिना फिटिडा.
हे तुम्ही बघ बघ बघसाल, हे गांडूळ, हां,
हे पूर्णपणे गांडूळ. अच्छा, बढिया. हे पूर्णपणे गांडूळ कल्चर आहे.
हे पूर्ण गांडूळ कल्चर आहे.
तर हे काय भावाने मिळते आपल्याला?
हे पाचशे रुपये किलो किलो.
पाचशे रुपये के जी. शेतकऱ्यांनो, विद्यापीठाचं काम आहे म्हणून कुठल्याही प्रकारची फसवणूक त्या ठिकाणी होणार नाही आहे. आणि नेहमीच पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख हे कृषी विद्यापीठ अकोला इथं आहे, नेहमी शेतकऱ्यांना योग्य आणि कामाचीच माहिती त्या ठिकाणी देत राहते. आपल्या आपण जर अकोला जिल्ह्यामध्ये असाल किंवा इतरही भागामध्ये असाल तर अवश्य आपण या विद्यापीठाला एक वेळ अवश्य भेट द्या. खूप चांगली माहिती इथं आपल्याला मिळेल. इथं हा जो गांडूळ खत प्रकल्प आहे सर, इतर आपल्या शेतकरी बांधवांना जर इथं यायचं असलं, व्हिजिट द्यायची असली तर याची प्रक्रिया काय, म्हणजे सुरू कधी होते आणि बंद कधी होते?
नाही, तुम्हाला जर भेट द्यायचं असेल तर तुम्ही सकाळी आठच्या नंतर आणि संध्याकाळी साडेपाचच्या आधी कधी पण येऊ शकता.
संडे सोडून.
शनिवार आणि रविवार सोडून.
अच्छा, म्हणजे सोमवार ते शुक्रवार.
सोमवार ते शुक्रवार आठ ते साडेपाच कधी पण येऊ शकता.
अच्छा, इथे येऊन आपण गांडूळ खताची पूर्णपणे माहिती त्या ठिकाणी घेऊ शकू आणि आपल्याला जर माहिती अजून पाहिजे असेल त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे, काही प्रश्न जर आपले या व्हिडिओच्या संदर्भात असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये आपण नक्की विचारा. नक्कीच आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात येईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.